नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, रेशन कार्ड धारकांसाठी ही महत्त्वाची अशी माहिती आहे, महत्त्वाची अशी अपडेट आहे. तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असू दे अथवा केसरी रेशन कार्ड असू दे अथवा पांढरं रेशन कार्ड असू दे, सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ही महत्त्वाची अशी माहिती आहे. कारण शासनाने आता नवीन शासन निर्णय निर्गमित करून या संदर्भातील एक नवीन माहिती अपडेट दिलेली आहे. तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल तर दरवर्षी तुम्हाला तुमचं रेशन कार्ड चालू राहण्यासाठी, तुम्हाला रेशन धान्य मिळण्यासाठी रेशन दुकानामध्ये तुम्हाला एक फॉर्म जो आहे तो भरून द्यावा लागणार आहे. तुम्ही जर हा फॉर्म भरून दिलात तरच तुमचं रेशन कार्ड जे आहे ते चालू राहणार आहे, अन्यथा तुमचं रेशन कार्ड बंद होईल, तुमचं रेशन कार्ड जे आहे ते अपात्र केलं जाईल, त्यामुळे तुम्हाला रेशन धान्य देखील मिळणार नाही. त्यामुळे तुमचं रेशन कार्ड चालू राहण्यासाठी तुम्हाला हा फॉर्म जो आहे ते भरून देणं गरजेचं आहे. आता कुठला फॉर्म आहे, या संदर्भात शासनाने काय नेमका शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ मात्र स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी शासनाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत संदर्भाधीन क्रमांक 4 येथील दिनांक 29/6/2013च्या शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. दिनांक 1 फेब्रुवारी 2014 पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013ची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना अशा दोन गटात लाभार्थ्याचे विभाजन करण्यात आले आहे. अंत्योदय अन्न योजनेसाठी लाभार्थ्याची निवड करण्यासाठी केंद्र शासनाने वेळोवेळी राज्य शासनास केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार संदर्भ दिन क्रमांक 5 येथील शासन निर्णय दिनांक 17/7/2013 व संदर्भ दिन क्रमांक 6 येथील शासन शुद्धीपत्रक दिनांक 14/11/2013 अन्वये पात्र लाभार्थ्यांचे निकष निश्चित करण्यात आले आहेत. तसेच प्राधान्य कुटुंब योजनेच्या पात्र लाभार्थ्यांचे निकष जे आहेत ते संदर्भ दिन क्रमांक 7 येथील दिनांक 17/12/2013च्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेले आहेत. नवीन शिधापत्रिका देण्यापूर्वी अर्जदाराचे उत्पन्न तपासण्याची कार्यपद्धती संदर्भ दिन क्रमांक 8 येथील दिनांक 4/2/2014च्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आली आहे. आता संदर्भ दिन क्रमांक 11 अन्वये अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना गटातील उत्पन्न तपासणीसाठी नवीन हमीपत्राचे प्रारूप विहित करण्यात आले आहे. राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना प्राधान्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यात दिनांक 1 फेब्रुवारी 2021 ते 31 एप्रिल 2021 या कालावधीत अपात्र शिधापत्रिकांची शोध मोहीम राबवण्याबाबत संदर्भ दिन क्रमांक 9 येथील दिनांक 28 जानेवारी 2021च्या शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबवण्यास संदर्भाधीन क्रमांक 10 येथील दिनांक 1 एप्रिल 2021च्या आदेशान्वये स्थगिती देण्यात आली आहे. आता अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबवताना क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन सदर मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबवण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि म्हणून शासनाने मित्रो हा शासन निर्णय निर्गमित करून, हे शासन परिपत्रक निर्गमित करून आता माहिती दिलेली आहे की केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश 2015मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय तसेच प्राधान्य कुटुंब लाभार्थी म्हणजेच केसरी रेशन कार्ड व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक 1 एप्रिल ते दिनांक 31 मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर शोध मोहिमेत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकांसाठी शासनाने उपरोक्त संदर्भाधीन शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांतर्गत खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. तर आता कशा पद्धतीने ही मोहीम राबवली जाणार आहे पहा. तर या मोहिमेअंतर्गत जे काही शिधापत्रिका धारक आहेत त्यांची माहिती कशा पद्धतीने संकलित केली जाणार आहे, तर राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकांची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. नंबर 2, वरील प्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील किंवा कार्यालयाच्या क्षेत्रातील रास्तभाव किंवा अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत. तर आपल्याला या शासन निर्णयासोबत, या परिपत्रकासोबत एक फॉर्म देखील दिलेला आहे. तो फॉर्म आपल्याला आपल्या दुकानदाराकडे, म्हणजे जो काही आपला कोटेधारक आहे, जो काही आपला रेशन दुकानदार आहे, रास्तभाव दुकानदार आहे, त्याच्याकडे हा फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म कोणता आहे तो देखील मी आपल्याला दाखवणार आहे, तो कसा भरायचा आहे तो देखील आपण पाहणार आहोत.
त्यानंतर रास्तभाव दुकानदार किंवा अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानास जोडलेल्या शिधापत्रिका धारकांकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदारास स्वाक्षरी व दिनांकासह पोच देण्यात यावी. म्हणजे आपण हा जो फॉर्म आहे यासोबत दिलेला तो फॉर्म भरून दिल्यानंतर आपल्याला आपल्या रेशन दुकानदाराकडून पोच पावती देखील दिली जाईल. फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिका धारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा. पुरावा म्हणून उदाहरणार्थ भाडेपावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा किंवा LPG जोडणी क्रमांक बाबत पावती किंवा बँक पासबुक झेरॉक्स, विजेचे देयक म्हणजे वीज बिल किंवा टेलिफोन किंवा मोबाईल बिल, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र कार्यालयीन किंवा इतर, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादीच्या प्रती घेतल्या जातील. दिलेल्या वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा. तर आपल्याला अर्जासोबत फॉर्मसोबत हे कागदपत्र देखील जोडून द्यावं लागणार आहे. त्यानंतर शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिकाधारक अंत्योदय अन्न योजना किंवा प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 17/7/2013 आणि दिनांक 17/12/2013 मध्ये नमूद निकषानुसार आवश्यक कागदपत्रे सादर करण्याबाबत शिधापत्रिका धारकास कळवावे. त्यानंतर फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय कर्मचारी किंवा रास्तभाव दुकानदार किंवा अधिकृत शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा करावेत. वरील कार्यवाही एका महिन्यात 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावी. ही कार्यवाही करण्यासाठी उचित प्रसिद्धी माध्यमाद्वारे जनतेस सहभागी होण्याचे जाहीर आवाहन करावे, अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. आता आलेल्या माहितीची तपासणी नेमकी कशा पद्धतीने केली जाणार आहे याची देखील माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबतच्या कागदपत्रांची तपासणी जी आहे ते क्षेत्रीय पुरवठा कार्यालयांकडून करण्यात येणार आहे आणि वरील छाननी केल्यानंतर वास्तव्याचा पुरावा योजनेच्या निकषानुसार आवश्यक कागदपत्र असलेल्यांची यादी गट अ म्हणून करावी, तर गट ब मध्ये वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्र सादर न करणाऱ्यांची यादी करावी. तर ज्यांचे कागदपत्र बरोबर आहेत त्यांची गट अ यादी तयार केली जाणार आहे आणि ज्यांचे कागदपत्र बरोबर नाही त्यांची गट ब यादी तयार केली जाणार आहे आणि ज्यांचे गट ब यादीमध्ये नाव येईल त्यांचं रेशन कार्ड जे आहे ते अपात्र केलं जाईल आणि ज्यांचं रेशन कार्ड अपात्र केलं जाईल, बाद केलं जाईल, बंद केलं जाईल त्यांच्यासाठी काय माहिती आहे पहा. तर यादीमध्ये जर तुमचं गट ब यादीमध्ये निलंबित केलेल्या शिधापत्रिका धारकांना 15 दिवसाच्या कालावधीत वास्तव्याच्या पुरावासह सर्व कागदपत्रे सादर न करू शकल्यास शिधापत्रिका धारकांना आणखी 15 दिवसाची मुदत देऊन त्या कालावधीत ते त्या भागात राहत असल्याबाबत सबळ पुरावा व आवश्यक कागदपत्रे देण्यास सांगावे. आवश्यकतेनुसार वास्तव्याचा पुरावा आवश्यक कागदपत्र देण्यास मुदतवाढ देण्याचा विचार करावा. त्यानंतर वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्र सादर करू शकत नाहीत अशा शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात. ही कार्यवाही 1 महिन्यात म्हणजेच दिनांक 31 मे पर्यंत पूर्ण करावी. तर आपण जर आवश्यक जी काही कागदपत्र आहेत ती योग्य जर जोडली नाहीत तर यासाठी आपल्याला पुन्हा वेळ दिली जाईल, 15 दिवसाची पुन्हा वेळ दिली जाईल आणि 15 दिवसामध्ये पुन्हा तुम्ही फॉर्म बरोबर आवश्यक कागदपत्र व्यवस्थित जोडून दिलात तर तुमचं ration card जे आहे ते चालू राहील, अन्यथा तुमचं ration card जे आहे ते रद्द करण्यात येणार आहे. आता वरील अ व ब प्रमाणे कार्यवाही करताना काय दक्षता घ्यायची आहे सरकारी कर्मचाऱ्यांनी या संदर्भात देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता मित्र हो, या अर्जासोबत जो फॉर्म देण्यात आलेला आहे तो फॉर्म नेमका कसा आहे, तो फॉर्ममध्ये आपल्याला काय माहिती भरायची आहे पहा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता शिधापत्रिका तपासणी नमुना. तर उजव्या साईडला आपल्याला शिधापत्रिका धारकाचे छायाचित्र म्हणजे पासपोर्ट साईजचा फोटो आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर वरती गावाच्या ठिकाणी आपल्याला आपल्या गावाचं नाव, त्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी तालुका, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा लिहायचा आहे आणि 1 नंबरला शिधापत्रिका धारकाचे संपूर्ण नाव, त्यामध्ये आडनावाने सुरुवात करावी, म्हणजे आडनाव आपल्याला सर्वप्रथम लिहायचं आहे, त्यानंतर तुमचं नाव, वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव, त्यानंतर शिधापत्रिका धारकाचं वय, त्याचबरोबर नागरिकत्व, व्यवसाय आहे का नोकरी आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर व्यवसायाचा पत्ता, म्हणजे तुम्ही जर नोकरीला असाल तर नोकरी कुठे करत आहात आणि व्यवसाय करत असाल तर व्यवसाय कुठे करत आहात त्याचा पत्ता तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर शिधापत्रिकेची वर्गवारी, म्हणजे तुमची शिधापत्रिका जी आहे ते अंत्योदय किंवा प्राधान्य कुटुंब लाभार्थी म्हणजे केसरी किंवा शुभ्र कोणत्या शिधापत्रिके वर्गवारीमध्ये तुमची शिधापत्रिका आहे सध्या ते तुम्हाला त्या ठिकाणी टिक करायचं आहे. जर तुमचं पिवळं ration card असेल तर अंत्योदय हा पर्यायावरती बरोबरची खूण करा, बाकीचे कट केला तरी चालेल. आणि केसरी ration card असेल तर केसरी या पर्यायावरती बरोबरची खूण करा, पांढरं ration कार्ड असेल तर शुभ्र या पर्यायावरती बरोबरची खूण करा. त्यानंतर शिधापत्रिकेचा अनुक्रमांक म्हणजे तुमचा ration card नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पूर्ण निवासी पत्ता आवश्यक पुरावा जोडावा. आता तुम्ही जो काही पत्ता या ठिकाणी देत आहात त्या पत्त्याचा पुरावा तुमच्याकडे असला पाहिजे हे मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जो काही पत्ता लिहिताय त्या पत्त्याचा पुरावा जो तुमच्याकडे असेल तोच पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावं जी आहेत ती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहेत. म्हणजे आपल्या रेशन कार्डच्या शेवटच्या पानावरती आपल्या कुटुंबातील जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत, आपल्या रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत त्या सर्व व्यक्तींची या ठिकाणी नावं लिहायची आहेत आणि त्या रेशन कार्ड धारकाशी त्यांचं नातं काय आहे ते देखील लिहायचं आहे. त्याचबरोबर त्यांचं लिंग, स्त्री आहेत पुरुष आहेत, त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील ज्या व्यक्तींचं आपण नाव लिहिलेलं आहे त्यांचं वय, त्यानंतर त्यांचं वार्षिक उत्पन्न आणि नागरिकत्व भारतीय हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न. आता तुमच्या कुटुंबामध्ये एकूण किती व्यक्ती नोकरीला आहेत किंवा व्यवसाय करत आहेत, त्या सर्वांचं एकूण वार्षिक उत्पन्न किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिका धारकाचे नाव आहे किंवा नाही. तुमचं जर म्हणजे शिधापत्रिका धारकाचं नाव जर चालू यादीमध्ये असेल तर आहे हा पर्याय वरती बरोबरची खूण करा, नसेल तर नाही या पर्यायावरती बरोबरची खूण करा. त्यानंतर निवासी संबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणत्याही किमान एका कागदपत्राची पूर्तता करावी. सदर पुरावा एका वर्षापेक्षा जास्त जुना नसावा. पूर्तता केलेल्या कागदपत्रासमोर बरोबरची अशी खूण करावी. तर आपण आता या ठिकाणी जे 10 कागदपत्र सांगितलेले आहेत यापैकी आपण पत्ताचा आपला पुरावा म्हणून तुम्ही काय जोडलेला आहे त्याच्यासमोर बरोबरची खूण तुम्हाला करायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी दिनांक खाली आपल्याला डाव्या साईडला लिहायचा आहे, उजव्या साईडला अर्जदाराची स्वाक्षरी किंवा अंगठा आपल्याला या ठिकाणी करायचा आहे आणि प्राधिकृत रास्तभाव दुकानदाराचे नाव व क्रमांक या ठिकाणी दुकानदाराकडून टाकून घ्यायचा आहे. त्याचा परवाना क्रमांक जो आहे तो देखील तुमचा जो काही कोटेधारक आहे, रेशन दुकानदार आहे तो टाकून देईल, त्याचा पत्ता त्या ठिकाणी टाकेल आणि रास्तभाव दुकानदाराची जी काही सही आहे ते त्या ठिकाणी करतील. त्यानंतर आपल्याला कार्यालयीन वापरासाठी या ठिकाणी काही फॉर्म जो आहे तो दिलेला आहे. आता रास्तभाव दुकानदार जो आहे म्हणजे तुमचा जो काही रेशन दुकानदार जो आहे तो तुम्हाला ही पोचपावती देणार आहे. यामध्ये शिधापत्रिका धारकाचं नाव असेल, त्याचबरोबर तुमच्या रेशन कार्डचा नंबर, तुमचा पत्ता आणि तुम्ही अर्जासोबत कोणतं कागदपत्र, पत्त्याचा पुरावा म्हणून कोणतं कागदपत्र जोडलेलं आहे त्या कागदपत्रासमोर तो बरोबरची खूण करून तुमचा जो काही रेशन दुकानदार असेल तो दिनांक टाकून या ठिकाणी सही करून तुम्हाला ही पोचपावती देणार आहे. म्हणजे तुम्ही हा फॉर्म शासनाकडे जमा केलेला आहे, अशा प्रकारची ही पोचपावती जी आहे ती तुमच्याकडे असणार आहे. म्हणजे तुम्ही शासनाकडे फॉर्म भरून दिलेला आहे त्या संदर्भातील पुरावा जो आहे तो तुमच्याकडे राहणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या शासन निर्णयामधून आपल्याला समजलेलं असेल की आपल्याकडे जर रेशन कार्ड असेल, मग ते पिवळा असू दे, केसरी असू दे किंवा पांढरं रेशन कार्ड असू दे, आपल्याकडे कोणतंही रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्ड आपलं चालू राहण्यासाठी ते आपल्याला शासनाने दिलेला हा जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून त्यासोबत सांगितलेली कागदपत्र आहेत ती कागदपत्र जोडून आपल्या रेशन धान्य दुकानदाराकडे आपल्याला द्यायचं आहे. तुम्ही जर हा फॉर्म भरून दिला तरच तुमचं रेशन कार्ड जे आहे ते सुरू राहणार आहे.
आणि दरवर्षी मित्र हो, 1 एप्रिल ते 31 मे पर्यंत ही दरवर्षी मोहीम जी आहे ती राबवली जाणार आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.